केंद्र सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोककल्याणकारी योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या नाशिक महानगरातील आठव्या दिवशी संकल्प यात्रा नाशिक शहराची ओळख असणाऱ्या देशभरात सैनिकी शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या भोसला मिलिटरी स्कूलच्या गेटवर दाखल झाली. या ठिकाणी परिसरातील नागरिक, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेषतः भोसला मिलिटरी स्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी संकल्प यात्रा अभियानात सहभाग घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती घेतली. यावेळी उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेले दिव्यांग कार्यकर्ते बाळासाहेब घुगे, नाशिक शहरामध्ये मंगळसूत्र आणि महिलांचे दागिने तयार करण्यासाठी सराफ बाजारामध्ये सराफी दुकानाबाहेर लहानसा हस्तव्यवसाय करणारे गंठण व्यावसायिक विश्वनाथ जंगम यांच्यासह उच्च भ्रूवस्तीत असणाऱ्या कॉलेज रोड परिसरातील नागरिकांनी अभियानाला भेट देऊन नरेंद्र मोदी यांच्या कल्याणकारी योजनांची माहिती घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी नागरिकांच्या उपस्थितीत नरेंद्र मोदी यांच्या छायाचित्राच्या दिनदर्शिकेचं प्रदर्शन, योजनांच्या माहिती पत्रकाचं वाटप करण्यात येऊन नागरिकांना योजनांबद्दल माहिती दिली. विशेषतः भोसला मिलिटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी योजनेच्या सहभागाबद्दल उत्सुकता दाखवली. योजनेबद्दल आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती आपल्या घरी तसेच परिसरामध्ये मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये देऊन योजनेबद्दल सहभागी होण्यासाठी त्यांना उद्युक्त करू असंही यावेळी सांगितलंय. दिव्यांग नागरिक आणि लाभार्थी घुगे यांनी विकसित भारत संकल्प यात्रेमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोककल्याणकारी योजना जनतेला करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रचार आणि प्रसार होत आहे. या अभियानामुळे परिसरात संकल्प यात्रा रथ आल्यानंतर परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर योजनांची माहिती मिळण्यासाठी साह्य होत असून योजनांचा प्रचार प्रसार होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजनांमुळे गोरगरिबांचे जीवन सुखकर होत आहे. या योजनांचा अधिक प्रचार झाला पाहिजे अशीही प्रतिक्रिया बाळासाहेब घुगे यांनी व्यक्त केली.
माझे नाव बाळासाहेब मारुती घुगे, मी राहणार सिडको, नाशिक. आपल्याला माहिती देऊ इच्छितो का भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला गॅस सि सिलेंडर मिळाले, परत पाच लाख रुपयाचा विमा मिळाला. आता परत दहा बारा जातीच्या लोकांना विश्वकर्मा योजनेच्या मार्फत पैसे मिळत आहेत, दीड लाख रुपये मिळणार आहे. त्याच्यामुळं क सब संप आपले स हे सगळे योजना आहे ना, या मोदी साहेबांमुळे आपण चालू झालेलं आहे. स्वच्छ भारत असन, स्मार्ट सिटी असेल, त्या सर्व योजनांचा सर्व जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाशिक शहरामधील लोकांना माहिती नाही, या तुम्ही रथ लावल्यामुळं, आरोग्यसेवक असल्यामुळं संपूर्ण चौका चौकामध्ये गेल्यावर या योजनेची लोकांना माहिती मिळेल. आणि काही जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, समाजसेवक असतील, हे बी आता आमच्या ना राणीनगरला आलो, आम्ही आजूबाजूच्या लोकांना सांगणार, बाबांना तुम्ही तिकडे येऊन बघा आपल्या मोदी साहेबांनी देशासाठी काय केलं आहे आणि इकडून पुढे आपल्याला काय करायचं आहे, ते सर्व योजनांची माहिती मिळत आहे. या योजना काढल्यामुळं नाशिक महापालिकेचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि आणखीन आणखीन जे लाभार्थी लोक आहेत त्यांच्यापर्यंत योजना पोहोचावी अशी इच्छा व्यक्त करतो.
अभियानाचा नाशिक शहरातील आठवा दिवस असून नाशिक महानगरपालिका अभियान यशस्वी राबविण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करीत असल्याचं, नागरिकांचाही मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची प्रतिक्रिया नाशिक महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी दिली.
नमस्कार, मी योगेश कमोद, नाशिक महानगरपालिका जनसंपर्क अधिकारी. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा ही यशस्वीपणे या नाशिक शहरात आतापर्यंत दहा ठिकाणी राबवली आहे आणि आणखी पन्नास ठिकाणी अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत विविध भागात नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने ही यात्रा फिरवली जाणार आहे. संपूर्ण शहरात विकसित भारत संकल्प यात्रेची माहिती देण्याचा प्रयत्न आणि विविध योजनांमध्ये केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या विविध योजनांमध्ये या यात्रेच्या माध्यमातून नागरिकांचा सहभाग करून घेणे आणि या योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्याचं कार्य नाशिक महानगरपालिका हे करीत आहे. आमचे या यात्रेचे नोडल ऑफिसर उपायुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे यांच्या सूक्ष्म नियोजनातून दहा टप्पे यशस्वी केलेत. पुढील पन्नास टप्पे देखील आम्ही विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून यशस्वी करू. आज ही यात्रा भोसला मिलिटरी स्कूल आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी खास विद्यार्थ्यांना या योजनांची माहिती व्हावी, त्यांच्यापर्यंत योजनांचा लाभ मिळावा या उद्देशाने भोसला मिलिटरी स्कूल आहे. आपल्या आपल्या देशाचं जे भविष्य आहे, सैनिक घडावे हा जो काही उद्देश आहे, त्या उद्देशाने ही यात्रा आम्ही आज भोसला मिलिटरी स्कूलच्या इथे आणली आणि निश्चितपणे अभिमानाने सांगतो, विद्यार्थ्यांचा देखील चांगला सहभाग याच्यातून आम्हाला मिळाला आहे. मी नाशिक महानगरपालिकेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचे, सर्व प्राध्यापकांचे, सर्व नाशिककरांचे या निमित्ताने आभार मानतो. धन्यवाद.
जनसंपर्क अधिकारी नाशिक महानगरपालिका नाशिक भोसला मिलिटरी स्कूलच्या गेटवर आलेल्या या अभियान रथामुळे आपल्याला उत्तम प्रकारे माहिती मिळाली, तसेच या माहितीचा प्रचार प्रसार आपण परिवार आणि मित्रमंडळींमध्ये करू असं भोसला मिलिटरी स्कूलमध्ये शिकणाऱ्या सामान्य घरातील विद्यार्थ्यांनी सांगितलं.
सांग आणि माझे नाव स्नेहा फिलिप गावित. मी इयत्ता अकरावीत शिकते. इ
कॉलेज कॉलेज
माझे कॉलेजचे नाव भोसला मिलिटरी कॉलेज. यात्रा संकल्पना विकसित या कार्यक्रमाची माहिती घेण्यास आम्ही आलो आहे.
या ठिकाणी तुला काही माहिती मिळाली का?
हो.
काय काय माहिती मिळाली तुला? योजनांची माहिती मिळाली का?
हो.
मग ते सर्व सांग की मला या ठिकाणी योजनांची माहिती मिळाली.
मला या ठिकाणी योजनांची माहिती मिळाली.
आता ही माहिती तू तुझ्या मित्रांना, घरी, तुझ्या शेजाऱ्यांना वगैरे जाऊन सांगणार आहे का? हे सरळ सलग सांग.
ही माहिती मी माझ्या मित्रांना, घ घरच्यांना, शेजाऱ्यांना, सगळ्यांना सांगणार आहे.
Thank you.
या ठिकाणी नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी होत आहे. या आरोग्य तपासणीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शिवाय अत्यंत महागडे रक्त आणि अन्य आरोग्य तपासण्या मोफत होत आहे, त्याबद्दल नागरिक समाधान व्यक्त करीत आहे, असं आरोग्य अधिकारी जायभावे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
मी डॉक्टर संदीप जायभावे, विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगाने नाशिक पश्चिम विभागामध्ये गेल्या दहा दिवसापासून आपण संकल्प यात्रा राबवत आहेत. त्याच अनुषंगाने आपण एक वैद्यकीय तपासणी म्हणून ज्या नागरिकांना डायबिटीज, शुगरसारखे आजार आहेत त्यांची लॅब टेस्टिंग करून आपण त्यासाठी आवश्यक ते उपचार पद्धती करत आहोत. आपण गेल्या दहा दिवसांमध्ये एक नऊ ते दहा ठिकाणी असे कॅम्प घेतले आहेत आणि तेथील लोकांना तपासणी करून आवश्यक औषधोपचार आणि तपासण्या करून घेतल्या आहेत.
मी विश्वनाथ नागोजी जंगम, राहणार रविवार कारंजा. माझा सराफ बाजारामध्ये पोत गाठवण्याचा व्यवसाय असून आम्ही मिलिटरी भोसला स्कूलजवळ ते सरकारी योजनेअंतर्गत पंतप्रधानांच्या योजनाच्या अंतर्गत जे काय माहिती मिळाल्यानंतर आम्हाला तिथं लाभ घेतला योजनेचा आणि.
नमस्कार, माझं नाव तुषार बोरसे. मी डी एन एल एम विभागामध्ये समूह संघटक आहे. तसेच या विकसित भारत यात्रेच्या पश्चिम विभागाचा कार्यक्रम अधिकारी आहे. नाशिक महानगरपालिका पश्चिम विभागाअंतर्गत एकोणतीस नोव्हेंबरपासून विकसित भारत यात्रेचा पश्चिम विभागातून सुरुवात झालेली आहे. दिनांक एक डिसेंबरपासून या यात्रेस विभागातून विभागातल्या वेगवेगळ्या लोकेशनमधून वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणामध्ये ही यात्रा आम्ही वंचित लाभार्थ्यापर्यंत या शासनाच्या केंद्र शासनाच्या विविध योजनेची माहिती पोहोचावी या अनुषंगाने पश्चिम विभागाच्या वेगवेगळ्या विभागातून आम्ही ही यात्रा घेऊन जात आहोत, लाभार्थ्यापर्यंत पोहोचत आहोत. या यात्रेसाठी परिसरातील भरपूर लाभार्थ्यांचा आणि नागरिकांचा उच्चंत प प्रतिसाद लाभत आहेत. यात्रेस दिनांक एक तारखेपासून मुंबई नाका, त्र्यंबक नाका, तसेच शालीमार परिसर, अशोकस्तंभ परिसर, जेहान सर्कल परिसर आणि आज या ही यात्रा दहाव्या टप्प्याला म्हणजे भोसला मिलिटरी स्कूलच्या या ठिकाणी आज आलेली आहे. या ठिकाणी आपण लाभार्थ्यांना शासनाच्या, केंद्र शासनाच्या पंतप्रधान स्वनिधी योजना असो, उज्ज्वला योजना असो, आभा कार्ड योजना असो, आयुष्यमान भारत कार्ड आहे योजना आहे, या संदर्भात आपण त्यांना प- परिपूर्ण माहिती देऊन त्यांना मार्गदर्शन करत आहोत व लाभार्थ्यापर्यंत याचा लाभ देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. तसेच नाशिक महानगरपालिकेतर्फे आरोग्य शिबिर देखील या ठिकाणी राबवले जात आहे. परि
केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोककल्याणकारी योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या आठव्या दिवशी नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूल परिसरामध्ये या संकल्प यात्रेने माहिती दिली. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.